Hi friends, Simple Food by Vaishnavi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण बनवूया आज कोल्हापूरची झणझणीत अशी मिसळ. मिसळ बनवण्यासाठी आपण अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. आता ती आपण कुकरमध्ये छान शिजवून घेऊया. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये आपण एक पळी तेल टाकलेलं आहे. आता त्यात आपण मटकी टाकून घेऊया. मटकी स्वच्छ आणि छान धुतलेली पाहिजे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकूया आणि छान मऊसूत शिजण्यासाठी त्यात आपण पाणी ॲड करूया. पाणी आपल्या गरजेनुसार टाकायचे आहे. तर आता आपण कुकरचे झाकण लावून दोन शिट्टी काढून घेऊयात. तोपर्यंत आपण पुढे मिसळ मसाला तयार करून घेऊ. इथे एक चमचा, दोन चमचे धने, अर्धा चमचा तीळ आणि डाळ्या, खोबरे अर्धी वाटी, आलं लसूण, खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता आणि चार पाच लाल मिरची आणि खडा मसाला घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि भाजलेला कांदा, सुहाना मिसळ मसाला, लाल मिरची आणि हळद. हा सर्व मसाला एकत्रित मंद आचेवरती कढईमध्ये भाजून घेऊया. सर्वप्रथम खोबरे टाकूया, नंतर मेथ्या, नंतर धने, डाळ्या आणि तीळ, खडा मसाला, आलं लसूण, टोमॅटो आणि भाजलेला कांदा. आता तो आपण छान मंद आचेवरती सोनेरी रंग येऊस्तर छान भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मसाल्याचा छान कलर चेंज झालेला आहे. आता आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता आपली कुकरमध्ये मटकी पण छान शिजून झालेली आहे. हे बघा, या प्रकारे अशी मटकी आपली शिजलेली आहे. आता आपण हा जो मसाला भाजलेला आहे तो आपण छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. त्यात थोडंसं पाणी ॲड करू, आपण बारीक पेस्ट करूया त्याची. तुम्ही बघ बघू शकता याप्रमाणे आपण बारीक छान पेस्ट तयार केलेली आहे. आता आपला मसालाही तयार आहे आणि मटकीसुद्धा तयार आहे. तर आता यावर आपण तडका देऊन घेऊया. आता आपण कढईमध्ये चार पळी तेल टाकून घेऊया.
आता आपण छान तेल तापून घेऊया.
तेल छान तापून देऊया.
यामध्ये आपण जिरे ॲड करूया आणि आधी सर्वप्रथम आपण हळद आणि लाल तिखट टाकून घेऊया. त्यानंतर सुहाना मसाला, मिसळ मसाला दोन पुडे घेतलेले आहे मी, त्या दोन्ही ॲड करून घेऊया आणि मिसळचं जे पाणी उरतं ते त्यात थोडंसं टाकूया, त्यामुळे छान तरी येते त्याला. आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला होता तो त्यात ॲड करून छान मिक्स करून घेऊया. आपण बघू शकता सगळा सगळा मसाला टाकायचा आहे त्यात. आता छान आपण ते परतून घेऊया आणि त्यात थोडं पाणी टाकून आणि झाकण ठेवूया पाच मिनटे. आपण ते ते बघू शकता तुम्ही किती छान तरी आलेली आहे त्याला. आता आपण त्यात मटकी ॲड करून घेऊ. छान असा वास सुटलेला आहे मिसळचा. आता आपण त्यात मटकी सगळी ॲड केलेली आहे. आपल्या गरजेनुसार, क्वांटिटीनुसार त्यात आपण पाणी ॲड करायचं आहे आणि चवीपुरता मीठ आणि वरतून कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपली झणझणीत कोल्हापूरची मिसळ तयार आहे. तर ती आपण सर्व करूया. मस्त अशी शेव टाकून घेऊ. शेव टाकलेली आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया त्यात आणि छान अशी कोथिंबीर वरतून भुरभुरून घेऊ. आता आपण मिसळ खायला तयार आहोत. चला तर या कोल्हापूरची मिसळ खायला.